नमस्कार, damayanti's kitchen या आपल्या रेसिपी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बाप्पाच्या नैवेद्यासाठी झटपट अगदी कमी साहित्यामध्ये होणारी मोदक रेसिपी पाहणार आहोत. चला तर मग हे मोदक कसे बनवायचे ते पाहूया. वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. तर हे मोदक बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला एका पॅनमध्ये एक कप डेसिकेटेड कोकोनट घ्यायचे आहे. नंतर याच्यामध्येच आपल्याला एक कप मिल्क पावडर घ्यायची. तुम्ही कुठल्याही ब्रँडची मिल्क पावडर वापरू शकता. नंतर याच्यामध्ये आपल्याला गोडीसाठी साखर घालायची. तर इथे मी अर्धा कप याच्यामध्ये साखर घातली. साखर तुम्ही आवडीनुसार कमी जास्त घाला. आणि नंतर याच्यामध्ये आपल्याला एक कप दूध घालायचे. तर दूध मी हलकं कोमट याच्यामध्ये घातले. नंतर आपल्याला हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि मग गॅसची फ्लेम सुरू करून आपल्याला याला छान असं घट्ट होईपर्यंत मिक्स करायचं आहे. तर पहा, दूध घातल्यानंतर जे मिल्क पावडर आहे त्याचे असे गाठी गाठी तयार होतात. तर ते आपल्याला व्यवस्थित मोडून घ्यायचे आहेत आणि हे याचं आपल्याला एक प्लेन मिक्सचर बनवायचं आहे. तर आता आपल्याला हे बाजूला ठेवायचं आहे आणि गॅस सुरू करायचा आहे. तर पहा, आपलं हे जे मिश्रण आहे ते व्यवस्थित असं मऊसूद झालेलं आहे. आपल्याला याच्यामध्ये मिल्क पावडरच्या गाठी होऊ द्यायच्या नाहीत. त्याला तुम्ही चमच्याने किंवा विस्कने कशानेही मिक्स करून घ्या आणि व्यवस्थित याच्या गाठी फोडून घ्या. आता आपल्याला गॅसची फ्लेम मीडियमवर ठेवून हे मिश्रण एक दहा ते पंधरा मिनटं हे पूर्ण घट्ट होईपर्यंत सतत हलवत राहायचं आहे. तर पहा, याच्यामध्ये मिल्क पावडर आणि डेसिकेटेड कोकोनट असल्यामुळे हे मिश्रण पटकन घट्ट होतं. तर मला हे मिश्रण घट्ट होण्यासाठी साधारणतः एक दहा ते बारा मिनटं लागलेले आहेत. तर सर्व मिश्रण असं आपल्याला हे पूर्ण कढई सोडून घट्ट होईपर्यंत हलवत राहायचं आहे. तर मिश्रण हलवताना याला आपल्याला सतत असं हलवायचं आहे, जेणेकरून हे खाली लागणार नाही किंवा करपणार नाही. तर याला सतत असं हलवायचं आहे. तर हे पहा, जे मिश्रण आहे आपलं ते घट्ट व्हायला लागलेलं आहे. तर याला आपण आणखी थोडा वेळ परतत राहू. तर हे मिश्रण मला परतून एक दहा मिनटं झालेले आहेत. तर आणखी पाच सहा मिनटं याला परतल्यानंतर पहा, मिश्रण हे जे आहे ते घट्ट झालेलं आहे. तर हे मिश्रण असं घट्ट व्हायला लागलं की हातावर थोडंसं मिश्रण हातात घेऊन पाहायचं आणि याचा गोळा फॉर्म होत आहे का, किंवा हे मिश्रण हाताला हे पहा असं याचं गोळा झाला पाहिजे, अशा कन्सिस्टन्सीचं हे मिश्रण आपल्याला घट्ट करून घ्यायचं आहे. तर पहा, हातावर घेतल्यानंतर याचा छान असा गोळा तयार होतोय. याला आणखी एखाद मिनटं आपण व्यवस्थित असं मिक्स करू, म्हणजे हे पूर्ण पॅन सोडेल. आणि पहा, मिश्रण आपण पूर्ण मिक्स केल्यावर एका म्हणजे घट्ट झालेलं आहे आणि पॅन पूर्ण सोडलेला आहे. तर असं मिक्सचर झाल्यानंतर याच्यामधलं अर्धं मिश्रण जे आहे ते काढून घ्यायचं आणि अर्ध्या ह्याच्यामध्ये आपण फूड कलर घालू. तर इथे माझ्याकडे ग्रीन फूड कलर अवेलेबल आहे, तर मी दोन कलर वापरून हे मोदक बनवले आहे. तुमच्याकडे फूड कलर नसेल तर तुम्ही फक्त याच्यामध्ये हे आहे तसंच मिश्रण तुम्ही मोदक बनवू शकता. तर माझ्याकडे होतं अवेलेबल, तर मी याच्यामध्ये घातले.
तर पहा याच्यामध्ये आता आपल्याला हे जे फूड कलर घातला आहे ते घालून हे व्यवस्थित मिक्स करायचे आहे. गॅस आपल्याला बंद करून टाकायचा आहे. फूड कलर घातल्यानंतर गॅसची फ्लेम लो ठेवायची, नाही तर मिश्रण खूप जास्त घट्ट होऊ शकतं. तर आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे, त्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आणि जे मिश्रण आपण क्रीम कलरचं आहे म्हणजे ज्याच्यामध्ये फूड कलर घातले नाही ते घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये काजू आणि बदाम बदाम जे आहेत ते मी असे बारीक चॉप करून याच्यामध्ये घातलेले आहेत. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. ड्रायफ्रूट तुम्ही आवडीनुसार घाला, नाही घातले तरीही चालेल. तर आता आपण ज्या मिश्रणामध्ये फूड कलर घातला आहे ते देखील घ्यायचे आणि याच्यामध्ये देखील आपल्याला ड्रायफ्रूट्स मिक्स करून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला याच्यामध्ये दोन कलर वापरून हे मोदक बनवायचे नसतील तर तुम्ही फक्त प्लेन मोदक म्हणजे विना कलरचे बनवले तरीही चालेल. तर याच्यामध्ये आता मी ड्रायफ्रूट्स टाकून हे देखील व्यवस्थित मिक्स करून घेतले. तर दोन्ही गोळे जे आहेत ते आपल्याला खालीवर ठेवून एकत्र करायचे, म्हणजे आपले मोदक जे आहेत ते थोडेसे दिसायला छान होतात, म्हणून मी दोन कलर याच्यामध्ये घातलेत. तर आता दोन्हीही मी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. एकदम पूर्ण मिक्स करायचं नाही, म्हणजे काही याच्यामध्ये क्रीम कलर आणि काही याच्यामध्ये ग्रीन कलर दिसतो, तो मोदक दिसायला छान दिसतात, म्हणून मी याच्यामध्ये फूड कलर घातला आहे. तर पहा मिश्रण आपलं बनून तयार आहे, हाताला अजिबात चिकटत नाही आहे. आता आपल्याला मोदकचा साचा घ्यायचा आहे. तर इथे मी तीन पाकळ्यांचा मोदकचा साचा घेतला आहे, तुम्ही दोन पाकळ्यांचा देखील वापरू शकता. तर आता आपण याला क्लोज करायचं आहे, त्याआधी आपल्याला याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. तुम्हाला दरवेळेस तूप लावण्याची गरज नाही, एकदाच तूप लावलं तरी चालेल. याच्यामध्ये मिल्क पावडर आणि दूध घातल्यामुळे त्याला देखील थोडंसं तूप आले, म्हणजे तूप रिलीज झालेलं असतं या मिश्रणामधून, त्याच्यामुळे दरवेळेस तूप नाही घातलं तरी चालेल. तर हे मिश्रण हातावर घ्यायचं आणि मोदक साच्यामध्ये व्यवस्थित असं दाब देऊन भरायचं, म्हणजे याला छान असं टोक येतं आणि या कळ्या देखील छान अशा सुंदर दिसतात. तर मिश्रण भरताना आपल्याला दाब देऊन भरायचं. तुम्हाला दोन कलरमध्ये हवं असेल तर ग्रीन कलरचं मिक्सर आधी भरा, नंतर क्रीम कलरचं भरा. मी दोन्हीही व्यवस्थित मिक्स करून भरलेलं आहे. तर पहा सुंदर सुबक अगदी कळीदार असे आपले हे मोदक बनवून तयार आहेत. तर या पद्धतीने तुम्ही हे झटपट अगदी वीस ते पंचवीस मिनिटांमध्ये होणारे मोदक भरपूर सारे अगदी कमी साहित्यामध्ये घरी नक्की करून पहा. बाप्पाच्या नैवेद्यासाठी हे मोदक तुम्ही नक्की करा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. माझ्या सर्व रेसिपीज जर तुम्हाला आवडत असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत. धन्यवाद.